नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे कल्याण शिर रस्त्यावर असलेल्या पलावा पुलाचे काम रखडले आहे पुलाचे काम लवकर व्हावे यासाठी नागरिकांसह राजकीय पक्ष वारंवार मागणी करीत आहेत मात्र अद्याप पुलाचे काम झालेले नाही अखेर शिवसेना ठाकरे गट पुलाच्या कामासंदर्भात आक्रमक झाला आहे शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते पुलावर जमले आहेत शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दिपेश मात्रे यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू असून एप्रिल फूल कधी होणार पलावा फूल अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या गेल्या सात वर्षापासून सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सर्वसामान्य माणसाची पिळवणूक केलेली या पुलाच्या माध्यमातून तारीख पे तारीख आता एकतीस मेचं आश्वासन दिलं होतं की एकतीस मेला पूल खुला होणार आहे आम्ही बघायला आलो आज उद्घाटन सुरू आहे का पण इथे कोणी दिसत नाही उद्घाटनाला म्हणजे आजची देखील तारीख त्यांनी पुढे ढकललेली आहे म्हणजे सत्ताधारी पक्ष डोंबिलकरांची त्रा त्रास आणि डोंबिवलीकरांना फसवणूक डोंबिलीकरांची करत आहे याच्यासाठी आम्ही निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी आलो आहे हे जे गाजर आहे ना सत्ताधारी पक्षाचे लोक जे सगळ्या लोकांना सर्वसामान्य माणसांना देत आहेत त्याच्याबद्दल त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही इथे पोचलेलो आहे आणि जोपर्यंत पलावा पूल होत नाही तोपर्यंत या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना शांत बसू देणार नाही असा आमचा उद्देश नाही पाठिंबा नाही ना, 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 पण ना, आम्ही एकत्रच आंदोलन करतो आहे आज आपण बघत असाल तर सर्व प विरोधी पक्षांचे लोक एकत्र येत आहेत मनसेची लोकं देखील एकत्र येत आहेत अरे सर्वसामान्य डोंबिलीकरांना त्रास होतो आहे त्याच्यासाठी आम्ही सगळे विरोधातले लोक एकत्र येतो आहे याच्या कोणाला धडकी भरण्याचं कारण काय म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की जर चांगली कामं केली तर आम्हाला सगळ्यांना एकत्र यायची गरज पडणार नाही परंतु या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जो सत्तेचा माज आलेला आहे तो उतरवण्यासाठी आम्हाला एकत्र यावं दिसेल आपल्याला पुढची भूमिका आता ब्रिजवरती तर आम्ही आज पोचलोच आहे उद्या हां सत्ताधारी पक्षाच्या लोकांना दिसेल तीव्र आंदोलन याच्यामध्ये होईल